आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
वारणा पट्ट्यात पावसाचा जोर कायम. ऐतवडे खुर्द येथील वारणा नदी पूल पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्याशी संपर्क तुटला. नदीकाठच्या लोकांना वारणा धरण व्यवस्थापनकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. शिराळा चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाली असून आज सकाळी दहा वाजेपर्यंत एकशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून रात्री उशिरा ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्यातील निलेवाडी गावाशी संपर्क तुटला आहे. तर नदी काठावरील नागरिकांना कुरळप पोलिसांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर कोणत्याही दुर्घटना होऊ नये म्हणून पोलिसांनी बॅरिकेड लावून बंदोबस्त तैनात केला आहे. ऐतवडे खुर्द पर्वतवाडी नदीकाठावरील शेतात पाणी शिरल्याने ऊस, भात व भुईमुग पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर शिराळा वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातळीत वाढ होऊन आज दिनांक बावीस जुलै रोजी पाण्याने सांडवा पातळी गाठली आहे. जलाशय परिचालन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरणातून येत्या चोवीस तासात वक्रद्वाराद्वारे कोणत्याही क्षणी पाणी सोडले जाऊ शकते. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना वारणा धरण व्यवस्थापनकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.